मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दलित आदिवासी भूमिहीन कास्त कराचा सातबारा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख एडवोकेट भास्कर मगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी भूमिहीन गायरान सातबारा हक्क परिषदेचे अंबड चौफुली येथील शासकीय विश्रामगृह परिसरात आयोजन करण्यात आले होते. यावेळी गायरान परिषदेचे उद्घाटन माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख एडवोकेट भास्कर मगरे हे देखील उपस्थित होते.
आहेत त्या भांडवलदार मित्रांनी त्या ठिकाणी जमिनी खरेदी केल्या आणि भविष्यात त्याला किंमत यावी म्हणून ते मेडिकल कॉलेजचा त्यांनी घट रचलेला आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून 28 नोव्हेंबर 1991चा जो कायदा सांगतोय की 1 एप्रिल 1978 ते 14 एप्रिल 1990च्या दरम्यान भाकर देण्याचा प्रयत्न चालू आहे. आता हे आंदोलन आपलं किती वर्षापासून, एका तपापासून आंदोलन चालू आहे. मला सांगा, एका आंदोलनातून मी कधी 10 रुपये जमा केले? तुमचे अनेक आंदोलने नुसते निवेदन लिहायचं झालं तर पैसे जमा करतात. मी एका तपापासून तुमच्या सोबत समाज नव्हे, प्रत्येक माणसाला ह्या संविधानामध्ये स्थान दिलेलं आहे. प्रत्येक भारतीय माणसासाठी हे संविधान हिताचं आहे. आणि म्हणून हे संविधान बाबासाहेबांनी या देशाला दिलेले फार मोठी देण आहे. आणि म्हणून आपण तो विचार केला. माननीय उद्धव साहेबांना मी पत्र लिहिलं की साहेब, हा प्रश्न फार जुना आहे, प्रलंबित आहे आणि म्हणून याला हात घालण्याचं काम तुम्ही करावं. पण त्यांनी सुद्धा त्या प्रश्नाला हात घातला नाही. आणि म्हणून 2022 ला ज्यावेळेस शिवसेना फुटली आणि शिंदे